आज आपण भरपूर दिवस टिकणारी खमंग खुसखुशीत तिळगुळाची पोळी बनवतोय. प्रत्येक साहित्याचं परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे पोळी चिवट होणार नाही, भाजताना तव्याला चिकटणार नाही. हे सारण तुम्ही एकदा जर बनवून ठेवलं ना तर महिनाभर फ्रीजशिवाय आरामात टिकतं. त्यामुळे हव्या तेव्हा तुम्ही या पोळ्या बनवू शकताय. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण पारीसाठीचं पीठ भिजवू. त्यासाठी इथं मी 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने पाव वाटी इतकं बेसन घ्यायचं आणि पोहे खायचे चमचे असतात ना त्याने 2 चमचे रवा घ्यायचा आणि एकदम खुसखुशीत अशा पोळ्या होतात. चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि एक पळीभर थंड तेल घ्यायचं. या पोळीमध्ये थंड तेलाचाच वापर करायचा. आता हे जे मोहन आपण तेलाचं घातलं ते पिठाला सर्व बाजूनी चांगलं चोळून चोळून लावून घ्यायचं. 2-3 मिनिटं पिठाला चांगलं मोहन चोळून घेतलं की बघा मी मूठ बांधली तर असं बाइंड होतं, म्हणजे प्रत्येक पिठाच्या कणाला आपलं हे मोहन लागलेलं असते. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ आपण जसं पुरीला भिजवतो ना त्यापेक्षा हलकंसं सॉफ्ट भिजवायचं, पण चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर भिजवायचं. पीठ चांगलं भिजवून झालं की मग याच्यावर झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ मुरायला बाजूला ठेवायचं. आता आपण सारण बनवूयात. तर त्यासाठी इथं मी एका कढईमध्ये 1 वाटी इतके तीळ घेतले आणि वजनी हे बरोबर 100 ग्राम तीळ आहे. आता याला मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटं खमंग असं भाजून घ्यायचं. तीळ केव्हाही मंद गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले खमंग भाजले जातात. तर 4 ते 5 मिनिटं बारीक गॅसवर मी हे तीळ भाजून घेतले, चांगले फुललेले आहेत. यापासून सुगंधसुद्धा खूप छान येतोय आणि बघू शकता एकदम मस्त असे कुरकुरीत हे तीळ भाजून झालेले आहेत. याला आता एका प्लेटवर काढून थंड करून घेऊ. आता त्याच वाटीने इथं मी अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेतले. शेंगदाणेसुद्धा मंद गॅसवर आपल्याला 4-5 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ असो किंवा शेंगदाणे असो हे आपल्याला अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजले जातात. शेंगदाणेसुद्धा चांगले भाजून झाले, याला आपण काढून एका प्लेटवर थंड करून घेऊ. आता इथं मी पोहे खायचे एक 3 चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. प्रथम गॅस एकदम कमी करायचा आणि जरी कढई खूप गरम असेल तर गॅस बंद करू शकताय आणि हे आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तर बेसन भाजताना प्रथमच तेल घालायचं नाही, अगदी छान मंद गॅसवर सुगंध सुटेपर्यंत बेसन चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. त्यामुळे पोळीचं जे सारण असतं ते एकसंध होतं, त्यामुळे आपण यामध्ये बेसनचा अवश्य वापर करायचा. त्याशिवाय चवीला सुद्धा पोळी छान लागते. तर बेसन चांगलं 3-4 मिनटं परतून झाल्यानंतर मी पुन्हा एक पळीभर तेल घातलेलं आहे आणि तेल घालूनसुद्धा बेसन थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं. बेसनापासून छान सुगंध यायला लागला, बेसन चांगलं भाजलेलं आहे. आता गॅस बंद करून हे बेसन आपण थंड करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले संपूर्ण तीळ घातले, शेंगदाणे घातले आणि हे आपल्याला शक्य तेवढं अगदी बारीक असं याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर याप्रमाणे याची एकदम बारीक अशी मी पावडर बनवून घेतलेली आहे. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि तीळ घेतले त्याच वाटीने 1.25 वाटी इथं मी गूळ घेतलेला आहे आणि वजनी हा बरोबर 150 ग्रॅम इतकाच गूळ आहे. म्हणजे तीळ आणि शेंगदाणे ज्या वजनाने आपण ज्या प्रमाणामध्ये घेतले त्याच प्रमाणामध्ये गूळसुद्धा घ्यायचा. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पण तुम्हाला जर का गोड कमी आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा थोडासा गूळ कमीसुद्धा करू शकताय. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरवरून एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण भांड्यामध्ये हलवता आलं नाही, त्यामुळे मी अर्ध मिश्रण बाजूला काढून घेतलं आणि अर्ध मिश्रणच प्रथम वाटून घेतलेलं आहे. पुन्हा अर्ध मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि नंतर हे पुन्हा मी वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय अतिशय सॉफ्ट लोण्यासारखं हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता यामध्ये इथं मी अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे आणि इथं मी जायफळ घेतलेलं आहे, ते थोडंसं किसून घालायचं. कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ घातलं ना त्याची चव खूप छान येते. आता हे सर्व जिन्नस हाताने एकसारखे मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला लाडू बनवायला जमत नसतील पाकाचे तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा हे लाडू वळू शकताय. आणि घरात जर वयस्कर लोक असतील त्यांना जर चावताना प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे सुद्धा तिळगुळाचे लाडू बनवून देऊ शकताय, खूप छान चव येते. आता यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं बेसन आहे ना ते बेसन घालायचं आणि पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. असं सारण जर तुम्ही बनवून ठेवलं ना तर हे सारण अगदी महिनाभर म्हटलं ना तरी फ्रीजशिवाय छान टिकतं आणि फ्रीजमध्ये म्हटलं तर 1-2 महिने आरामात हे सारण टिकू शकतं. तोपर्यंत कणिक चांगली मुरली गेली आहे. पुन्हा याला मी एक तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि पुन्हा 1-2 मिनटं पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे, सारणसुद्धा तयार झालेलं आहे आणि इथं मी पिठी लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामुळे पोळ्या पटपट अशा पुढे सरकल्या जातात, पटकन लाटता येतात. तर पिठाचा एक गोळा काढून घ्यायचा आणि मी दाखवतीये त्याप्रमाणे आपण पुरणपोळीला जसा गोळा बनवून घेतो ना त्याचप्रमाणे याचासुद्धा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा जेवढी मी कणिक घेतली त्यापेक्षा थोडं जास्तच तिचं पुरण घातलेलं आहे.
पुरण एकसारखं दाबून बसवायचं आणि मी दाखवते त्याप्रमाणे याचा गोळा बनवून घ्यायचा. एक्स्ट्राचं काही पीठ असेल तर ते काढून घ्यायचं. व्यवस्थित असा गोळा मिटवून घ्यायचा आणि तांदळाच्या पिठीमध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा. पोळपाटावर प्रथम हाताने चांगला दाबून घ्यायचा, म्हणजे सारण सर्व बाजूंनी अगदी व्यवस्थित पसरलं जातं. आता हलक्या हाताने पोळी आपण एकसारखी लाटून घ्यायची. तर पाहू शकताय अगदी कडेपर्यंत हे सारण व्यवस्थित पसरलं गेलं आहे. मस्त अशी पोळी लाटून तयार झालेली आहे. याला बाजूला ठेवूया आणि दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. कणकीचा गोळा घ्यायचा, तो लाटून घ्यायचा, त्याच्यावर असं पुरण ठेवायचं आणि मी दाखवते त्याप्रमाणे याचा गोळा बनवून घ्यायचा, व्यवस्थित मिटवून घ्यायचं, हाताने चांगलं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूनी सारण पसरलं जातं आणि हलक्या हाताने लाटणं फिरवत ही पोळी लाटून घ्यायची. अतिशय सुंदर अशा आपल्या ह्या पोळ्या तयार होत आहेत, अजिबात फुटलेल्या नाहीत आणि कडेपर्यंत अगदी छानसं सारण पसरलं आहे. याला आता आपण भाजून घेऊया. तव्याला थोडंसं तेल लावून याच्यावर मी पोळी घातलेली आहे. मंद गॅसवर एका बाजूने अगदी व्यवस्थित खरपूस भाजून द्यायची. पोळी एका बाजूने व्यवस्थित भाजून झाली की पलटवून घ्यायची. नंतर तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी पोळी भाजून घ्यायची. शक्यतो तिळगुळाची पोळी जास्त दिवस ठेवणार असेल तर तेलच वापरायचं, तेलाने पोळ्या छान होतात, तूप लावू नये. तर पोळी भाजून झाल्यानंतर याप्रमाणे अशी जाळीवर काढून ठेवायची, म्हणजे पोळीतील जे एक्स्ट्राची वाफ असेल ती निघून जाते. बाकीच्या पोळ्यासुद्धा आपण याचप्रमाणे बनवून घेऊयात. तर पाहू शकताय मस्त टम्म अशा छान सुरेख पोळ्या तयार झालेल्या आहेत. याप्रमाणे ह्या तिळगुळाच्या पोळ्या एकदा अवश्य बनवून बघा.
आणि आपण घेतलेल्या या प्रमाणामध्ये बरोबर मीडियम साईजच्या 14 पोळ्या तयार झालेल्या आहेत.
कशा झाल्या हे कमेंट करून अवश्य सांगा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.